चलो मुंबई आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस दुपारी तीन वाजता. उद्घाटक दलाई लामा, जागतिक बौद्ध धम्मगुरू. ठिकाण रेसकोर्स मैदान, महालक्ष्मी, मुंबई. कर्जत तालुक्यातील कर्जत कल्याण राज्यमार्ग लगत भाऊसाहेब राऊत विद्यालय चिंचवली डिकसळ या विद्यालयाच्या सन एकोणीसशे नव्याण्णव बॅचचा विद्यार्थी स्नेह मेळावा रविवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शाळेच्या विमलताई राऊत सभागृह येथे संपन्न झाला. यावेळी शाळेचे जवळपास साठ विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच पंधरा शिक्षक उपस्थित होते. सर्वप्रथम महापुरुषांच्या फोटोंना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन, शाळेचे स्वर्गवासी शिक्षक व विद्यार्थ्यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व शिक्षकांना सन्मानचिन्ह, शाल व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले व त्यांचे मार्गदर्शन घेण्यात आले. स्वागतगीत व सुरेल संगीतांची मैफिल करून भोजन समारंभ उरकून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी सर्व शिक्षकांनी आपले अनुभव, मार्गदर्शन व विद्यार्थ्यांना भविष्याच्या सूचना केल्या. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.